उदयनराजेंना निवडून आणा हा फार संकुचित विचार झाला, किंवा आमदारकीला शिवेंद्रराजेंना निवडून आणा किंवा मनोजदादांना निवडून आणा, महेशदादांना निवडून आणा, हे फार संकुचित विचार झाले. निर्धार आपल्याला ह्याकरता करायचा आहे की आपल्याला ह्या जिल्ह्याला गत वैभव प्राप्त करून देण्याकरता आपल्याला एकत्र येणं शिवाय पर्याय नाही. आणि एकत्र आल्यानंतर विकास हा अटळ असतो. वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकटी एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलो आहे हे फक्त खासदारकी आमदारकीपुरतं नाही आहे. भविष्यकाळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतंय. कोणाची काय म्हणतोय? चला, मी तुमचा म्हणजे खरंय, काय चुकीचं बोललं? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहायला जाणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील. खास करून मगाशी महेश दादांशी.